श्री स्वामी समर्थ. साष्टांग नमन हे माझे गौरीपुत्रा विनायका, भक्तीने स्मरता नित्य आयु कामार्थ साधती. ओम गण गणपते नमः. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत ते, तिसरे कृष्णपिंगाक्ष, चौथे गजवक्र ते, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकट नाव ते, सातवे विघ्न राजेंद्र, आठवे धूम्रवर्ण ते. ओम गण गणपते नमः. नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, अकरावे गणपती, बारावे श्री गजानन. देवनावे अशी बारा, तीन संध्या म्हणे नर, विघ्न भीती नसे त्याला. इथे देवपूजा चालू आहे माझी संध्याकाळची. मी आज तुम्हाला संध्याकाळचं रुटीन दाखवणार आहे माझं, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. तसं मी स्वामींची माहिती सांगत असते व्हिडिओमधून, पण आज ठरवलं की बघू आपण रुटीन टाकू. जर तुम्हाला आवडलं डेली रुटीन किंवा सकाळचं रुटीन, संध्याकाळचं रुटीन, तर मी मला तशा कमेंट करा, कमेंट करून सांगा, मी तसं ब्लॉग टाकेल मग. तसं तर मला स्वामींची माहिती सांगायला खूप आवडते, कारण त्यातून एक जरी स्वामी सेवक तयार झाला तरी त्याचं पुण्य मिळतं. त्यामुळे मी माहिती सांगत असते स्वामींची. आता मला स्वयंपाक करायचा आहे, काय करणार आहे बघा पुढे. सगळ्यात अगोदर दिवा वगैरे लावून घेतला, त्यानंतर मी स्वयंपाक करणार आहे. आता रोजचा नैवेद्य पण असतो. ते माझ्याकडे ग्रंथ आहेत महाराजांचे. रोज गुरुचरित्र ग्रंथातला चौदा अध्याय हा आमचा संध्याकाळी आमच्या घरामध्ये पठण होतो आणि सकाळी स्वामीचरित्र सारामृत ह्या ग्रंथातले रोजचे तीन अध्याय पठण होतात, म्हणजेच नित्यसेवा. इथे मी पॉपकॉर्न बनवते आहे मुलांसाठी स्वयंपाकाच्या अगोदर. रोज काहीतरी त्यांना स्नॅक्स द्यावं लागतं, त्यानंतर मग स्वयंपाक करायचा.
पुन्हा एकदा माझ्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. इथे पॉपकॉर्न तयार झाले, मी मुलांसाठी देते. हे गरमच छान लागतात, थंड झाल्यावर ते चांगले नाही लागत. इथे आता मी कुकर लावते वरण भाताचा. तांदूळ निवडलेलं असतं माझं. थोडा भांड्यांचा पसारा वाटत असेल तुम्हाला, पण थोडं इग्नोर करा. अर्थातच किचन म्हटल्यावर पसारा हा असतोच आपला. स्वयंपाक करताना तर भांडी निघतातच. काय भाजी बनवायची ते चाललं होतं माझ्या डोक्यात विचार. इथे कुकर लावलाय. कधी पण गॅस मीडियम ठेवायचा, म्हणजे डाळ चांगली शिजते तुरीची. तर इथं पीठ मळण्यासाठी मी घेतले. पीठ मळून घेतलं म्हणजे भाजी होस तोपर्यंत पीठ छान भिजतं, त्यामुळे कुकर लावल्यावर पहिलं पीठ मळून घेते मी. ते माझा मुलगा माझ्याबरोबर बोलत होता की मम्मी किती वेळ लागणार आहे, नाहीतर मला आईस्क्रीम खायला, त्याचं असं चालू असतं.
दुसऱ्या कुकरमध्ये मटकी शिजायला टाकते मी. हळद, मीठ आणि हिंग टाकून थोडी जिरी शिजवून घेतली की पटकन होती भाजी. नेहमी नाही करत मी अशी मटकी, डायरेक्ट पण शिजायला लावते वाटण वाटून. पण आज थोडा उशीर झाला होता त्यामुळे मी या पद्धतीत केले, पण छान होती अशी पण भाजी. वाटण तयार करस तोपर्यंत हे शिजून जातं, मग फक्त उकळून घेतले की भाजी तयार होते दहा मिनिटातच. तुम्हाला पण असं उशीर झाला तर या पद्धतीने करून बघा, पटकन स्वयंपाक होतो. अलीकडं खूप गरम व्हायला लागलंय, उष्णता पण वाढली. सगळ्यांनी काळजी घ्या, पाणी भरपूर प्या, शक्यतो दुपारी बाहेर पडू नका. अर्जंट काम असेल तरच बाहेर जा, पण एक ते तीन ह्या दरम्यान घरातच थांबा. खूप ऊन वाढलेलं आहे आणि मुलांना पण सारखं पाणी द्या प्यायला. मुलांचं लक्ष नसतं एवढं, आपणच काळजी घेतली पाहिजे त्यांची. इथे मी वाटण तयार करते मटकीच्या भाजीचं. मला मिसळच करायची होती आज, पण मुलांची एक्झाम चालू आहे त्यामुळे म्हटलं नको ते मैद्याचे पाव वगैरे, त्यामुळे मी चपात्याच बनवणार आहे. एक्झाम चालू असल्यावर आपण पण काळजी घ्यायची, शक्यतो बाहेरचं खायचं नाही, म्हणजे मुलांना नाही द्यायचं. जिरे, मोहरी, कढीपत्ता टाकलाय. आता मी त्या भाजीला फोडणी देते. हा मसाला मी घरी बनवलाय, खूप छान झालाय. ह्याचा व्हिडिओ पण आहे माझ्या चॅनलवर, नक्की बघा. आणि ह्या पद्धतीने जर मसाला तुम्ही केला तर खूप छान होईल. दुसरा कोणताच मसाला त्याच्यात ॲड करायला लागत नाही कुठल्याच भाजीमध्ये. मी फक्त दोन चमचे मसाला टाकते, एकदम व्यवस्थित भाजी तिखट पण मापात होते, दुसरं काहीच टाकायला लागत नाही.
झालं आता चपात्या होस तोपर्यंत भाजीला उकळी येईल आणि तिकडे डाळ पण तयार झालेली आहे. आमच्या इथं रोज वरण लागतं. डाळीने पण पित्त होतं, पण मुलांसाठी लागतंच, त्यामुळे मी करतेच रोज. इथे पापड तळते मी, ह्या वर्षी बनवलेले. ह्याची पण रेस बघा किती छान झालेत पापड, पांढरे शुभ्र. ह्याची पण रेसिपी आहे माझ्या चॅनलवर, करून बघा ह्या पद्धतीने. पापड टेचायला पण ते सॉरी पापडाचं जे पीठ असतं ते टेचायला पण नाही लागत, इतकं छान होतात पापड. मी अजिबात पापडाचं पीठ टेचलेलं नाही, फक्त मळून घेतलं तेल जास्त लावून आणि पापड बनवले. कारण आता ते पापडाचं पीठ टेचायची प्रोसेस आता कोण करत नाही एवढं, अजून पण करतात पण मी तरी नाही, शक्यतो थोडं वेगळ्या पद्धतीने करते. त्यामुळे माझ्या चॅनलवरचा व्हिडिओ बघा, छान पापड होतात. तर इथे मी चपात्या बनवून घेते. एक तासामध्ये सगळा स्वयंपाक झाला माझा. तर चपात्या झाले की जेवणार आहे आम्ही. भाजीला पण छान उकळी आलेली आहे. जास्त उकळून द्यायची म्हणजे छान होते भाजी, कारण याच्यात आपण डायरेक्ट शिजलेली मटकी टाकलेली आहे त्या वाटणामध्ये, त्यामुळे जास्त वेळ उकळून द्यायची. पुढे बघा व्हिडिओ अजून. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आवर्जून करा.
माझ्याकडे तवे आहेत दोन तीन अजून, पण मला ह्या तव्यात चपात्या चांगल्या येतात, अजिबात करपत नाही, काही नाही, त्यामुळे मी हा तवा वापरते. खास चपाती आणि भाकरीसाठी आहे हा तवा. दुसरे बरेच आहेत अजून दोन तीन तवे आहेत, पण मला हाच तवा आवडतो, घासायला पण जास्त लागत नाही. या जेवण करायला सगळे. व्हिडिओ आवडला असेल चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.